एकूणच सध्या प्रत्येक राजकीय पक्ष हा Vidhan Sabha निवडणुकांची तयारी करण्यात गुंतलेला आहे आणि त्याचबरोबर निवडणूक आयोगाकडून देखील आता Vidhan Sabha निवडणुकांसाठी तयारी सुरू झाली आहे. निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांकडून मतदारांना EVM machine बाबतची माहिती आणि मतदान करण्याचं प्रशिक्षण, त्याचबरोबर मतदारांच्या मनात असलेल्या शंकांचं निरसन केलं जात आहे. त्यासोबत हा डेमो कसा आहे हे NDTV मराठीनं देखील पडताळलेलं आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल पाटील यांनी.
राजकीय पक्षांसोबत आता निवडणूक आयोग सुद्धा निवडणुकीच्या तयारींना लागलाय. येत्या 15 दिवसात आचारसंहिता लागू शकते अशी कुजबूज राजकीय वर्तुळात आहे. मात्र मुंबईत निवडणूक आयोगाकडनं वेगवेगळ्या पद्धतीचं प्रशिक्षण असेल किंवा मतदारांना जनजागृती करणे असेल याची मोहीम जी आहे ही सुरू झालेली आहे. आणि आत्ता आपण माहीम दादर या परिसरात आहोत. या ठिकाणी जर बाहेर आपण बघायला गेलं तर निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांकडनं मतदारांना कशा पद्धतीनं मतदान प्रक्रिया आहे, त्यांच्या मनात जे संशय असतील ते दूर करण्याचं काम निवडणूक आयोगाकडनं केलं जात आहे. कारण का अनेक वेळेला EVM मशीनच्या बाबतीत अनेकांकडनं संशय निर्माण केला गेला होता, अनेकांनी याच्यावरती शंका उपस्थित केल्या होत्या आणि याच शंकांचं निरसन करण्यासाठी म्हणून निवडणूक आयोगाकडनं अशा पद्धतीचं ठिकठिकाणी लोकांना जनजागृती करण्यासाठी आणि माहिती देण्यासाठी म्हणून हे स्टॉल केलेत. आपण या निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांशी बोलणार आहोत. नेमकं काय तुम्ही लोकांना सांगताय, कसा रिस्पॉन्स आहे?
रिस्पॉन्स चांगला आहे. आतापर्यंत तुम्ही बघू शकता की आपण एवढ्या लोकांना आपण आता ट्रेनिंग दिलेली आहे. एवढे लोक आपल्याकडे येऊन गेले आणि आम्ही लोकांना सांगतोय की बाबा तुम्ही ज्या कॅन्डिडेटला तुम्ही दिला तर तुम्ही इथे बघू शकता. मग त्यांच्या मनामध्ये कुठची अशी शंका येऊ शकत नाही की बाबा त्यांनी दिलेलं की ज्या लोकांनी काय बाबा शंका आहेत किंवा काहीतरी बाबा UMCमध्ये गडबड आहे तर ती अशी गडबड काय होऊ शकत नाही. ते आम्ही तुम्हाला त्यांचे प्रत्यक्ष ते बघताय.
ज्यावेळेला या ठिकाणी लोक येत आहेत ह्या मशीनच्या बाबतीत तुम्हाला काय विचारणा करतायत किंवा त्यांच्या मनातील तुम्हाला काही प्रश्न विचारतायत का?
हां, त्यांच्या मनात या विचार बाबा हे कशासाठी तुम्ही लावलेलं आहे, तर आम्ही त्यांना सांगतो की बाबा तुम्ही ज्या लोकांना तुम्ही वोटिंग ज्या उमेदवाराला तुम्ही वोट करताय ते तुम्ही इथे बघू शकता.
हां, त्याच्याकडनं अजून काही वेगळ्या शंका आहेत?
हो
कारण का EVMच्या बाबतीत अनेक वेळेला संशय निर्माण केला गेला किंवा शंका त्याच्या बाबतीत अनेक आहेत.
हो हो त्याही त्यांच्या ज्या काही शंका आहेत ते आम्ही त्यांचं निरसन करतो, त्यांना ते पटतात आणि मग ते त्यांनी पटल्यानंतर ते वोटिंग करतात आणि मी त्यांना सांगतो की बा तुम्ही पहा आणि ते गेल्यानंतर मग ते तसं आपल्या वही आमच्याकडे एक नोंदवही आहे, त्या नोंदवहीत नोंद करतात आणि त्यांना ते आपले त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण आम्हाला देतात ते.
हा सगळा या ठिकाणी सेटअप उभा करण्यात आलेला आहे. या ठिकाणी जर पाहायला गेलं तर ही EVMची मशीन आहे. उमेदवारांच्या यादीचं म्हणजे 16 उमेदवार एका मशीनवरती असतात, त्यांची नावं आता या ठिकाणी कोड वापरण्यात आलेले आहेत, अनुक्रमांक आहेत, उमेदवाराचं नाव आणि उमेदवाराचं चिन्ह अशा पद्धतीच्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आता आपण 15व्या उमेदवाराला जर मतदान केलं या ठिकाणी तर OOO आणि O असं आहे. आपण हा डेमो करून बघूया.
हा, एक मिनिट, हां, आम्ही देतो तुम्हाला. हां,
हां, या ठिकाणावरनं त्यांनी मशीन चालू केलेली आहे आणि या ठिकाणी आता आपण 15व्या उमेदवाराला मतदान करतोय.
द्या तुम्ही
तर या ठिकाणी रेड लाईट पेटलेला आहे आणि आपण केलेलं मतदान आपण पाहूसुद्धा शकणार.
ते येईल बघा तुम्हाला.
VVPAT मशीनमध्ये हे अशा पद्धतीनं आपण कोणाला मतदान केलंय हे आपल्याला पाहता येणार आहे. आपण 15व्या नंबरला OOO आणि चिन्हसुद्धा O असलेल्या या ठिकाणी मतदान केलं आणि त्याचा डेमो जर आपण पाहायला गेला तर अशा पद्धतीनं माहिती निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांकडनं मतदारांना दिली जाते. त्यामुळे एक प्रकारे निवडणूक आयोगाचे अधिकारी आता ह्या सगळ्या तयारीला लागलेले आहेत. आपण पाहतोय की काही महिला या ठिकाणी आलेल्या आहेत आणि या महिलांकडनं सुद्धा आता हा डेमो जो आहे हा निवडणूक आयोगाच्या कर्मचाऱ्यांकडनं केला जाणार आहे. सगळ्या या मतदारांना ही माहिती जी आहे ही सांगितली जाते, कशा पद्धतीनं हे केलंय आणि त्यांनी मतदान काय केलंय, त्यांचं मतदान कोणाला केलंय. तुम्ही आता या ठिकाणी मतदान केलात, हा डेमो सगळा चालू आहे.
हो.
काही शंका आहेत का या बाबतीत?
नाही, आता क्लिअर झालं. जसं मी इथे 9 नंबर, इथे मला लेटर पण दिसलं आणि नंबरसुद्धा. हो.
मॅडम तुम्ही या इकडे.
Thank you.
हे निवडणूक आयोगाचे अधिकारी अशा पद्धतीनं जनजागृती जी आहेत हे या ठिकाणी करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. अनेक महिला या ठिकाणी म्हणजे ज्या प्रभागात अशा पद्धतीनं मतदान केंद्र आहेत या मतदान केंद्रांच्या बाहेर जाऊन अशा पद्धतीने VVPAT मशीनच्या द्वारे हे मतदान केलं जात आहे. तुम्ही मतदान आत्ता केलात, योग्य ठीक आलंय का सगळं?
हो, बरोबर आहे. मी 10 क्लिक केल्यावर इथे प्रिंट 10 आला.
हां, म्हणजे आता काही EVMच्या बाबतीत शंका नाही
नाही, काही शंका नाही. बरं आहे.
आहे. निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांकडून अशा पद्धतीनं हे सगळी चाचपणी केली जाते. एक गुप्त आणि सुरक्षित निवडणुकींचा आधुनिक मंत्र अशा पद्धतीचं इलेक्ट्रॉनिक त्यांची गाडी आहे आणि ज्या ज्या ठिकाणी मतदान केंद्र आहेत त्या मतदान केंद्रांवरती जाऊन अशा पद्धतीनं माहिती जी आहे ही निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांकडून दिली जाते. त्यामुळे Vidhan Sabha निवडणुकांची तयारी आता निवडणूक आयोगाकडून सुद्धा होऊ लागलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरसह विशाल पाटील, NDTV Marathi, Mumbai.